काय बोलतो भाई?
ठीक मजेत दादा.
तर मित्रांनो इथे शूटची तयारी चालू आहे आमची आणि भाऊ आपला थोडे कपडे चेंज करतोय इकडे. पाऊस येतोय, पाऊस खूप आहे, सकाळपासून आहे, कमी जास्त कमी जास्त आहे आणि आम्हाला पाऊस पाहिजे कायदेशीर, एकदम मजबूत पाऊस पाहिजे, त्या हिशोबाने शूट होईल. पण आम्ही इथे शूट करायला आलोय तर पाऊस थोडासा कमी झालेला आहे. तर काही झालं का कपडे घालून? भाऊ रेडी आहे एकदम फुल कायदेशीर आहे बघा, एकदम सगळा सेटअप रेडी आहे आमचा. हा रील्स तुम्हाला मला असं वाटतं की नक्की आवडेल आणि आवडला तर शेअर नक्की करा. जो आम्ही हा रील्स बनवतोय आता, आता बिहाइंड सीन आहे इथे. ह्या टायमाला कोणी मुली वगैरे नाहीत, तर आम्ही सगळे मुलंच आहोत आणि हा फॅमिली कंटेंट आहे. थोडासा विश्वास ठेवला तर ठीक आहे, नाही ठेवला तरी पण ठीक आहे. म्हणजे जो विश्वास ठेवतो समजून जा मला काय बोलायचं. काय बोलतो भाई?
हा,
बोलतो ना आपण की विश्वास ठेवला तर सगळ्या गोष्टी आहेत, नाही ठेवला तरी तर त्याच्याप्रमाणे.
त्याच्याप्रमाणे.
तर त्या हिशोबाने चला बघू हा कंटेंट तुम्हाला आवडेल का नाही, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत आम्ही ते शूट रिहर्सल म्हणजे शूट करतोय, बघू आता शूट कसा होतोय. रेडी आहे ना?
अरे रे,
रेडी ना भाई?
ओके,
हां. अरे सॉरी, मला पुढे यायचं, पाठी जा ना जरा,
तुम्ही बरोबर असेल.
पाठी राहा ना, मी पाठी बघणार ना. चालू कर.
चालूच आहे कंटिन्यू.
तर मित्रांनो तिथे आम्ही व्हिडिओ शूट करत होतो, पण एक असा सीन झाला की तिथे लहान लहान मुलं खेळत होते, पावसाचे मजे घेत होते आणि त्यांना आपण बोलू नाही शकत की भाई तिकडे जा आणि इकडे जा. असं बघायला काय ते लोक तिथे पण खेळू शकतात, पण आम्ही त्यांचा एन्जॉय जो आहे तो म्हणजे बिघडवला नाही, खराब नाही केला त्यांचा एन्जॉय.
बिघडव ना, खराब नाही.
म्हणून ते लहान लहान मुलांना तिथेच खेळू देत, तिथे खेळले आणि आम्ही दुसऱ्या लोकेशनवरती आलो. आम्ही खूप प्रयत्न केला ते लपवण्याचा त्यांना, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून, पण ते खेळत होते तर मला बरं नाही वाटलं की त्यांना बोलायला अरे भाई थोडा इधर जा उधर जा किंवा तिकडे जा इकडे जा, असं थोडं बरं नाही वाटलं, कारण ते त्यांची लाईफ एन्जॉय करत होते तिकडे. त्याच्यामुळे आम्ही स्वतः लोकेशन चेंज केला इथे आणि आम्ही दुसऱ्या लोकेशनवरती आलेलो आहे. इथे तुम्ही बघू शकता. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ शूट करायला आम्ही घेतोय. तर बघा आता व्हिडिओ कसा झालाय. काय बोलतो, तुला
बरोबर
बरोबर बरोबर बरोबर.
कसं वाटतं भाई?
बिचारा आपण त्या टायमाला आपण पण एक खेळायचं लहानपणी.
हां बरोबर.
बरोबर, लहानपणीची आठवण.
मजा केल्या.
मित्रांनो लहानपणीची आठवण आली त्यांना बघून. आता तर हे तर ठीक आहे, रेनकोट बिनकोट घालून ते लोक खेळत होते, पण आपण असेच
फिरवते आम्ही तर आपण असं चड्डी टी शर्ट चला.
चला आता लहानपणाच्या गोष्टी सांगता सांगता इथे आपला व्हिडिओ राहायचा बरोबर. हा
ओके,
समजला ना? ये जवळ आहे, जवळ आहे मध्ये तो ऑटोमॅटिक दिसेल.
आता तुझा हा
जा पाठी जा, अजून जा पाठी. काय आला, बंद झाला काय?
आम्हाला नाही नाही, छत्री आली मध्ये.
झालं दादा दिसलं ना?
हम्म. हा.
हा, आता तिथेच उभा राहा. तर मित्रांनो, शूट घ्यायला बरोबर जमत नाही, कारण की भाऊनी कधी शूट केलाच नाहीये. स्वप्नील भाऊनी केलाय, पण स्वप्नील भाऊ ऍक्ट मध्ये आहे, म्हणून स्वप्नील भाऊ नाही करू शकत. काय बोलतो स्वप्नील भाऊ?
बरोबर,
स्वप्नील भाऊ मेन ऍक्ट मध्ये, नाही तर स्वप्नील भाऊनी कॅमेरा हँडलिंग केला असता. आणि अं, हा जो भाऊ आहे तर त्यांनी कधी कॅमेरा हँडलिंग केला नाहीये, म्हणून आपण काय बोलू नाही शकत कोणाला. आपल्यासाठी आलाय ती मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट आहे.
हा, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
बरोबर भाऊचे.
चला पुन्हा एकदा ट्राय करू, जमेल नसेल जमेल तर नो प्रॉब्लेम. हा हा ऍक्च्युली दोघं भाऊ आहेत हा, नाही तर तुम्हाला वाटेल कोण दुसरे आहेत हा.
प्रयत्न कर, प्रयत्न केल्याशिवाय प्रयत्न केल्याशिवाय काही नाहीये. हा, दुसरे
हा, आता भावासाठी भावासाठी हा आला इकडे. हा, मला माहिती आहे.
नाही नाही, असं नाही भाई, असं येत नाही का?
हा हा ते तर आहे, ते तर आहे. ठीक आहे, चल पुन्हा एकदा चालू करूया आपण.
हा, पुन्हा एकदा बघूया, शेवटचा प्रयत्न आपण बघूया, शेवटचा बघूया.
हा हा शेवटचा प्रयत्न, चला. तर मित्रांनो, फायनली आमचा शूट कंप्लीट झालेला आहे. खूप छान असं भाऊने एकदम शूट केलेला आहे. काय बोलतो भाई?
सॉरी दादा, फर्स्ट टाइम केला मी, चुकीचं झालं, एवढा टाइम लागला.
सॉरी का? अरे यार नाही, असं चुकीचं नाही झालं. तू प्रयत्न केलायस, त्याला मी चुकीचं नाही बोलू शकत. मी असं बोललो की तुला नाही जमत आहे ते, कारण की काय फर्स्ट टाइम करतोयस तर नाही जमत. तरी पण तू खूप छान असा प्रयत्न केला, खूप सारे टेक्स घेतले आपण. स्वप्नील भाऊनी पण खूप छान अशी ऍक्टिंग केलेली आहे त्याच्यामध्ये.
हा, अठरा बोललेला आपण एक अजून एक प्रयत्न करूया, तुला बोललो होतो ना मी.
हा नाही नाही बरोबर बरोबर. मी मी का बोलवतो, कारण भाऊला त्रास नको, कारण त्याला पण थोडंसं फील होईल की अरे यार मला जमत नाही आणि मी म्हणून बोललो जाऊ दे.
बघ झालं. हा हा
पण ठीक आहे, भाऊनी खूप छान असे प्रयत्न केलेत मस्त, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हा,
तुम्हाला माहिती आहे,
Thank you
thank you भाई.
special स्पेशल thanks to me कधी पण आपले जे व्हिडिओ शूट करतो त्यांना thanks बोलतो, कारण की व्हिडिओ शूट करणारा असतो तेव्हा व्हिडिओ आमचा बनतो.
दादा, thank you दादा.
बरोबर, पावसामध्ये.
एवढ्या पावसामध्ये आलेला आहे, तुमचा भाऊ पण कायदेशीर भिजलेला आहे. आता एक दोन भाऊ बरोबर रील्स बनवू, बघू काय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल का नाही मला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगा, कारण नेक्स्ट व्हिडिओ तोच पडणार आहे आपला, है ना, तोच पोस्ट होणार आहे नेक्स्ट व्हिडिओ, हा जो आम्ही शूट करतोय तो.
हा, बनवूयात ना. हा,
तर मित्रांनो, आमचा फायनली शूट झालेला आहे, कारण की एवढ्या पावसामध्ये शूट करून आम्हाला घरी पण शूट करायचं होतं, त्याच्यामुळे हे बघा. आणि तुम्हाला काय बोलतो भाई, कसा आहेस?
मजेत दादा.
आई हा मग
अरे असंच जात होते, म्हणजे आई आम्ही भिजलोय, तुमचा गदेला वाला होईल. अरे गदेला गदेलापेक्षा माणसं प्यार आहेत मला. एवढं भिजून आले त्यांना तर चाय दिली, बिस्किट दिला, म्हणजे खाऊन जावा बस. आता थरथरत होता, पुरा भिजलाय.
हा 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 बरोबर.
मग
तर मित्रांनो, आम्ही फुल पावसामध्ये शूट केलाय. त्याच्यानंतर स्वप्नीलला घरामध्ये पण एक सीन घ्यायचा होता, कारण की आई बरोबरचे डायलॉग आहेत घरामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला यांना घरी म्हणजे आले इथे, हे लोक बाहेरूनच जात होते की आई आमचं शूट झालं आता आम्ही जातोय. आईने यांना जबरदस्ती केली, बसवलेलं आहे कायदेशीर एकदम. मित्रा आरामात, आई यांनी शूट केलं आपलं सगळं शूट यांनी केलं.
ए बाबा बिस्किट खाल्लं का? बिस्किटला गरम गरम चाय पी आणि अजून पाहिजे तर चाय घे.
हो हो.
चहा घे, चहा चहा चहा.
लाजायचं नाही. अरे चहा.
हा तू काय बोलतो, चहा बोलतो का चाय बोलतो?
हा.
खरं सांग, खरं सांग.
दोन्ही पण दोन्ही पण चहा.
नाही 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 चहा का बस का बस. तू काय बोलतो सांग.
चहा.
अरे काय यार तुम्ही लोक, हा?
एक चाय पी.
आहे ना, चाय बोलतो ना.
हा, चाय पी, चाय पी.
हा, ऍक्च्युली सीन काय होतो, जेव्हा आपण घाई गडबडीमध्ये असतो तेव्हा अरे चल ना भाई चाय पिऊन येऊ, चल ना. आणि जेव्हा आपण कोणाशी बोलतो, हे घे ना चहा, हे भाई तू चहा घेणार आहेस का, म्हणजे प्रोफेशनल तुला काय होतं आपला चाय ठीक आहे, काय बोलतो.
हा, चाय पी. हा, हा, हा. मित्रामध्ये काय, चल चाय प्यायला जाऊ, चल चाय प्यायला जाऊ आपण दोघं.
तर मित्रांनो या सगळ्या झाल्या गपशप आणि लवकरच आमचा नवीन व्हिडिओ येणार आहे, तुम्हाला बघायला मिळेल. हे पहा तुम्ही.
अरे तुला मी बोलली दुपारी जेवून जा, तर लगेच बाहेरच्या बाहेर निघून गेला.
हा स्वप्नील तू कल्टी मारली लगेच भाई.
अरे भाऊ, याला पण आणायचं होतं ना, याला पण आणायचं होतं ना.
अरे हाय हा, याला पण आणायचं होतं ना.
हा, पण तू जेवून जायचं ना. त्या दिवशी पण झालं, जेवण जास्त बनवलं आणि तू पळून गेला.
आई,
हा तू पळून नाही आलेला बिर्याणी बिर्याणी बन.
पप्पाचा फोन आ- आला होता ना मी.
हा हा, बिर्याणी
आणि मग सीन काय झाला, पाऊस आम्हाला आम्हाला वाटतं पाऊस जाणार.
हा
आता जर पावसाचा हे होता ना, वाटून आपण तसं पाहिजे होतं पावसाचा.
हा काय चहा पडेल, चहा पी. तर मित्रांनो चला, चहा पियाचा कार्यक्रम इथे चालू आहे. तुम्ही पण या कधीतरी चहा पियाला किंवा बाहेर भेटल्यावर आपण जाऊ चहा पियाला. आणि हो, तुम्हा सर्वांना आमच्या StrongSanjog फॅमिली कडून आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही जय महाराष्ट्र.